कारण जो रात्रंदिवस तो विचार करतो त्याला अशा प्रकारचं संकेत मिळणं स्वाभाविक असतं. लकी राहिलेला आहे. शिवाजी महाराजांच्या आयुष्यात सुद्धा 12 हा आकडा बऱ्याच वेळा आलेला आहे. माझ्यासुद्धा आयुष्यामध्ये 12 आकडा लकी आहे, त्यामुळे 12 लाख मतं पडतील असं मला वाटतं. लोकांनी आता पक्षाचा उमेदवार म्हणलं की लोक म्हणतात नको, की हा सकाळी इकडं संध्याकाळी तिकडं, ह्याला मतदान देताना वेगळीकडे, मतदान दिल्या वेगळीकडे, निवडणूक झाल्यावर तो तिसरीकडे. त्यामुळे लोक आता या पक्षांना कंटाळलेले आहेत. 4 किल्ले, 4 किल्ल्यांच्या पायथ्याला 4 पदरी हायवे तयार करणं, 4 हेलिपॅड तयार करणं, 4 रोपवे तयार करणं, 4 लाख तरुणांना रोजगार देणं आणि या मतदारसंघातील सर्व अविवाहित मुलांची लग्न लावून देणं.
तर लोकसभेचे वारे वाहत आहेत आणि बारामतीमधून पवार विरुद्ध पवार अशी लढत होत असताना आता बारामतीमधून इतिहासकार आणि लेखक Namdevrav Jadhav हे देखील अपक्ष लढणार असल्याचं सांगत आहेत. सर, काय सांगणार?
होय, बारामती मतदारसंघ हा आपण बारामती म्हणतो, परंतु हा शहाजीराजांच्या मूळ जहागिरीचा प्रदेश आहे. शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचा केंद्रबिंदू आहे आणि त्यामुळे म्हणून इतिहासकार म्हणून या मतदारसंघातून माझ्यासारख्यांनी लढलं तर ते काय अनपेक्षित नसावं. जे काही नियतीचे दैवी संकेत मिळाले त्यानुसार या ठिकाणून लढण्याचा आमचा प्रयत्न आहे. आम्ही त्या दिशेनं वाटचाल सुरू केलेली आहे.
छत्रपती shivaji maharaj तुमच्या स्वप्नात येऊन तुम्हाला दृष्टांत दिला असं देखील तुम्ही सांगत आहात. नेमकं त्यांनी काय सांगितलं स्वप्नात तुमच्या?
शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचा हा केंद्रबिंदू आहे आणि या ठिकाणी जवळपास 4 किल्ले येतात, तोरणा, राजगड, सिंहगड, पुरंदर. आणि ह्या किल्ल्यांच्याच माध्यमातून स्वराज्य निर्माण झालं, स्वराज्याचा विस्तार झाला. शिवाजी महाराजांची उमेदीची वर्ष ह्या सगळ्या किल्ल्यांनी पाहिली. शिवाजी महाराजांचा स्वराज्याचा उत्कर्ष ह्या परिसराने पाहिला. दुर्दैवानं आज त्या परिसराची परिस्थिती अत्यंत दयनीय आहे. त्यातल्या जवळपास 40% भागामध्ये प्यायला लोकांना पाणी नाही. 80% तरुण बेरोजगार आहेत. महाराष्ट्रातले 83% तरुण बेरोजगार आहेत. एवढी भयानक परिस्थिती असताना मग जुन्या लोकांनी काय केलं, 75 वर्षात काय विकास झाला, हा लोक आत्मचिंतन करतात आणि त्याच्यातून लोकांना असं वाटतं की आता नवीन काहीतरी बदल झाला पाहिजे, नवीन फ्रेश चेहरा मिळाला पाहिजे, विद्वान, सुसंस्कृत, सुशिक्षित आणि विजन असणारी माणसं जर समाजाला मिळाली तर समाजाला एक चांगली दिशा, गती मिळू शकते. आणि म्हणून अशा प्रकारचं आमच्यासारख्या
नक्कीच. पण शिवाजी महाराजांसोबत काय बातचीत झाली तुमची? म्हणजे कोणत्या वेळेला स्वप्न पडले किंवा काय?
नाही नाही बातचीत वगैरे असे हे शब्द इथे योग्य होत नसतात, कारण पहाटेची पडलेली स्वप्न त्याला अध्यात्मामध्ये दृष्टांत म्हणतात आणि याच्यामध्ये आपण ते फील करायचं असतं सगळं. ती व्यक्ती डायरेक्ट तुमच्यासमोर येते आणि फिजिकली तुमच्याशी संवाद करते अशा या गोष्टी नसतात. हे नियतीचे संकेत खूप वेगळे असतात. ज्या लोकांना अध्यात्म कळतं, ज्या लोकांची साधना असते, तपस्या असते, ते लोक हे फील करू शकतात. एखाद्याला जर भूताचं स्वप्न पडलं तर समजायचं त्यांनी आदल्या रात्री भूताचा पिक्चर बघितलेला असावा. जसं गेली 25 वर्षे मी शिवचरित्र अभ्यास करतोय, लिहितोय, वाचतोय, लोकांमध्ये जगभर प्रचार करतोय, त्यामुळे मला शिवाजी महाराजांकडून अशा प्रकारचं स्वप्न पडणं, दृष्टांत येणं हे काही आश्चर्यकारक नाही, नवीन नाही. कारण जो रात्रंदिवस तो विचार करतो त्याला अशा प्रकारचं संकेत मिळणं स्वाभाविक असतं.
आता तुम्ही बारामतीमधून लढणार म्हणताय तर तुम्ही प्रचार कशा प्रकारे करणार आहात?
आम्ही तरुणांच्या माध्यमातून प्रचार करणार आहोत, कारण हा सगळा प्रश्न तरुणांसाठी आहे.
आणि या तरुणांकडे प्रत्येकाकडे मोबाईल आहे. म्हणजे शिवाजी महाराजांच्या काळात प्रत्येकाकडे घोडा असायचा, त्याला शिलेदार म्हणायचे. ते स्वतःचा घोडा, स्वतःची भाकरी, स्वतःचं तलवार घेऊन यायचे आणि स्वराज्यासाठी लढायचे. तसं हे आमचे सगळे मावळे हे स्वतःचा मोबाईल, स्वतःचा डेटा, स्वतःचा बेटा आणि स्वतःचं ते सगळी प्रचार यंत्रणा आमची फेसबुक, व्हॉट्सअप, यूट्यूबवरनं आणि सोशल मीडियातून जोरदार. आमचं वार हे सोशल वार असणार, कारण आमचं कॉज सोशल आहे.
मागे देखील विजय बापू शिवतारे यांनी अपक्ष लढण्याचं ठरवलं होतं, मात्र त्यांनी माघार घेतली. तुम्ही ठाम आहात निर्णयावरती की
त्यांनी माघार घेण्यामध्ये त्यांच्या काही मर्यादा होत्या. ते एका पक्षाचे कार्यकर्ते होते. पक्षाच्या नेत्यांनी सांगितल्यानंतर त्यांना माघार घेणं हे स्वाभाविक असतं. मी कुठल्याही पक्षाचा 5 रुपयाचा पदाधिकारी नाही, काय म्हणतात ना, त्यांचा मेंबर नाही. त्यामुळे कोणत्याही पक्षाच्या अध्यक्षांनी मला फोन करावा आणि दम द्यावा किंवा सूचना करावी अशी काही परिस्थिती नाही आहे. <clears throat> हा जनमताचा कौल आहे, लोकांचा कौल आहे, तरुणांचा कौल आहे. त्या कौलाच्या बाजूने आपण जाऊ आणि एक आश्चर्यकारक निकाल आपण या महाराष्ट्राला जरूर देऊ.
कितीची लीड घेण्याचं तुमचं ध्येय?
जसे जसे दिवस पुढे जातील तसं आपण बघूया. माझ्या आयुष्यामध्ये 12 हा आकडा खूपच लकी राहिलेला आहे. शिवाजी महाराजांच्या आयुष्यात सुद्धा 12 हा आकडा बऱ्याच वेळा आलेला आहे. माझ्यासुद्धा आयुष्यामध्ये 12 आकडा लकी आहे, त्यामुळे 12 लाख मतं पडतील असं मला वाटतं.
तुम्ही अपक्ष लढणार आहात की कोणत्या पक्षाकडून लढणार?
नाही, कोणत्याही पक्षातून लढावं अशी मला परिस्थिती वाटत नाही, कारण सगळ्या पक्षांमध्ये एवढी सरमिसळ आणि खिचडी झालेली आहे की लोकांनी आता पक्षाचा उमेदवार म्हणलं की लोक म्हणतात नको, की हा सकाळी इकडं संध्याकाळी तिकडं, ह्याला मतदान देताना वेगळीकडे, मतदान दिल्या वेगळीकडे, निवडणूक झाल्यावर तो तिसरीकडे. त्यामुळे लोक आता या पक्षांना कंटाळलेले आहेत आणि लोकांना आता निरपेक्ष अपक्ष उमेदवारांची अपेक्षा आहे आणि त्यांच्या ह्या मतदाराच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आम्ही जरूर पूर्ण ताकदीनं काम करतोय.
बारामतीमधून कोणता मुद्दा हातात घेऊन तुम्ही काम करणार?
4 किल्ले, 4 किल्ल्यांच्या पायथ्याला 4 पदरी हायवे तयार करणं, 4 हेलिपॅड तयार करणं, 4 रोपवे तयार करणं, 4 लाख तरुणांना रोजगार देणं आणि या मतदारसंघातील सर्व अविवाहित मुलांची लग्न लावून देणं, हे दोनच आमचे महत्त्वाचे अजेंडे असणार आहेत.
नक्कीच. छत्रपती शिवाजी महाराजांनी पहाटे स्वप्नात येऊन मला दृष्टांत दिलेला आहे, त्यामुळे मी या निर्णयावरती ठाम आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे.